नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024 आज आपण आपला कापूस घेऊन आलो आहोत सेलू मार्केटमध्ये. तर कापूस यार्ड या ठिकाणी आपण आहोत आणि आज आपण आपल्या कापसाला कशा प्रकारे भाव मिळतो ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
75, 75 एक, 80, 85, 90, 90 एक, 68 90 2, 68 90 3 म्हणजे 55, 60, 65, 70, 75, 68 75, 68 75 एक, 68 75 2, 68 75 3.
तर आपल्याकडे शेतकरी बांधवांच्या पावत्या उपलब्ध झालेल्या आहेत, त्या आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. मीडियम क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे 6450 रुपये. त्यानंतर दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, भाव मिळालेला आहे 6425 रुपये. त्यानंतर मीडियम क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे 6395 रुपये. मित्रांनो, चौथी पावती ती माझी स्वतःची पावती आहे. सुपर क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे 6915 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा बाजारभाव सेलू मार्केटमध्ये मिळालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.